नमस्कार, मी आशुतोष टिळक. आठ जून दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार ते दोन हजार चोवीस या आठवड्याच्या आर्थिक बातम्या घेऊन तुमच्यासमोर हजर झालो आहे. सुरुवात करूया या आठवड्याच्या हेडलाईन्स पासून. काय होत्या हेडलाईन्स? या आठवड्याच्या हेडलाईन्स तशा भरपूर होत्या. I I P चा डेटा आला होता, सीपीआय चा डेटा आला होता, डब्ल्यू पी I चा डेटा आला होता, महागाईचा आकडे येऊन गेले होते. त्याच्यानंतर सौदी अरेबियाचे पेट्रो डॉलरची डील संपली. ऐंशी वर्षांचा एक इतिहास संपला असं याला म्हणता येईल. फेडरल रिझर्व्हची मिटिंग या आठवड्यामध्ये होती. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की आशुतोष रेग्युलरली तू फेडरल रिझर्व्हच्या मिटिंगला असं वरती जागा देतो, आत्ता का बरं खालती ठेवलं आहे? कारण आपल्या देशामध्ये सफिशियंट गोष्टी हललेल्या आहेत आणि म्हणून फेडरल रिझर्व्हच्या या सगळ्या गोष्टींना खालती आणून ठेवलं. अदानी ग्रुप चे जे सिमेंट होते त्यांनी पेन्ना सिमेंटचं अधिग्रहण केलं, त्याच्याविषयी बातम्या बऱ्याच ऐकायला आल्या. आणि चोवीस हजार ते तीस हजार करोड रुपयाचे किमतीचे I P O पुढच्या दोन महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे. मेन बोर्ड असतील किंवा एस एम ई असतील, हे दोन्ही प्रकारचे I P O पुढच्या काही दिवसामध्ये येतील. आणि इतर छोट्या मोठ्या बातम्या. सुरुवात करूया बातम्या डिटेलमध्ये. फॅक्टरी आउटपुट, देशातल्या आघाडीच्या आठ इंडस्ट्रीज, त्याच्यामध्ये नेमकं काय झालं, ग्रोथ कुठे होती, काय झालं, इंडस्ट्रीयल प्रोडक्शन नेमकं कशा रीतीने वाढलं, काय झालं याच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला मी चेक करतो त्यावेळेला मला तो ग्रोथ दिसतो आहे पाच टक्के. एक वर्षाच्या बाबतीमध्ये बघायची तर ही ग्रोथ आहे. म्हणजे मागच्या एप्रिलमध्ये, एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये जो ग्राफ तुम्हाला दिसतो आहे त्याच्यापासून ते एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतची जी काय आहे ती एक ग्रोथ आहे. परंतु फेब्रुवारी दोन हजार चोवीस, मार्च दोन हजार चोवीस आणि एप्रिल दोन हजार चोवीस पाच पॉईंट सहा, पाच पॉईंट चार पासून डायरेक्ट पाच लो ला जाऊन पोहोचलेला आहे. काळजीची ही बऱ्यापैकी गोष्ट आहे. This growth is positive, but it is important to note that it marks a three month low. While it's an improvement over the previous year, it indicates a slight slowdown in industrial activity. महागाईच्या विषयावर निवडणुका लढल्या गेल्या आणि हा जो एक काळ होता एप्रिलचा, याच्यामध्ये निवडणुका चालू होत होत्या किंवा पहिले काही टप्पे निवडणुकांचे होऊन गेलेले होते. काही प्रमाणामध्ये सरकारचं जे काय होतं ते थोड्याफार भागामध्ये थांबलं होतं. नागपूरच्या भागामध्ये ज्या काळामध्ये या निवडणुका होत्या त्या काळात कलेक्शन केलं गेलं आहे. त्या भागामध्ये खाणी बऱ्याच आहेत आणि देशामधल्या मोठ्या इंडस्ट्रियल भागामधली ही सुरुवात होती त्या काळामध्ये.
त्याचा परिणाम जर काही भागामध्ये झाला असेल तर थोडाफार तो येऊ शकतो. Growth was driven by sectors like primary goods, construction goods, consumer durable. This sector saw increase seven percent, eight percent, nine point eight percent respectively. However, there was a decline in consumer non-durable goods production. Electricals, तुझा सॉरी नागपूरचा मिहान असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, इफेक्ट त्याच्यामुळे झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ज्या वेळेला इलेक्शन सुरुवात होते त्यामुळे तुमचं काही गोष्टींवरचं लक्ष उडतं, ते इतर काही गोष्टींकडे जातं. सरकारच्या ऑर्डर्स रेग्युलर याच्यामध्ये येत नाहीत, काही गोष्टींचा इफेक्ट हा येतो, त्याचा झाला असू शकतो, सांगता येत नाही. पुढे चलूया. आणि W P I inflation above दोन टक्के. India's wholesale price inflation rose to दोन पॉईंट सहा एक इन मे दोन हजार चोवीस कम्पेअर्ड टू मे दोन हजार चोवीस. This marks a fifteen month high but remains below the Reserve Bank of India's target range. त्याच्या खालती आहे. The increase was driven by rising prices in the food articles manufactured, food products, crude petroleum, mineral oils. Food inflation jumped to ten months high. दहा महिन्याची हाय झालेली आहे. आणि दोन हजार तेवीस हे वर्ष एल निनोनी गाजवलं. मे हा जो महिना होता तो उन्हाळ्याचा महिना होता, त्याच्यामुळे या भागामध्ये शेतीची जी काय खरीपाची सुरुवातीची जी काय रब्बीची हातात आलेली होती, प्रोक्युरमेंट सरकारचं नेमकं किती आहे, काय आहे, गहू मी एक न घेतलेली बातमी अशी आहे की चणे याची ऑस्ट्रेलियामधून आयात होणार आहे, साधारणतः एक दहा ते अकरा लाख टन आयात होऊ शकते. ती पण एक बातमी याच्या याच्यामध्ये होती, कारण नाहीये अन्नधान्याची महागाई बऱ्यापैकी वाढते आहे. आणि अनेक साऱ्या अनालिस्टनी हे आता जवळपास मान्य केलेलं आहे की या देशाच्या महागाईच्या कॅल्क्युलेशन मध्ये आता food inflation is a core inflation now. आता हे तुम्हाला मान्य करावं लागेल की फूड इन्फ्लेशन हलत नाहीये, आरबीआयच्या ऍक्शन्सचा परिणाम फारसा होत नाहीये आणि देशामध्ये ज्या गोष्टी आपण पिकवतो नेमक्या त्या आता शरत आहेत. गहू आपल्या देशामध्ये होतो त्याचा भाव वाढतायत, चणे आपल्या देशामध्ये अगदी सफिशियंट होतात त्याचा भाव वाढतोय. आणि ज्या वेळेला सरकारच्या समोर या वेळेला या निवडणुकीमध्ये एक ताकदवान विरोधी पक्ष येऊन उभा आहे, त्यावेळेला सरकारला शेतकऱ्यांच्या काही गोष्टी आता पूर्ण कराव्या लागणार आहेत आणि त्याचा परिणाम हा एम एस पी वाढीवर होईल, ज्यामुळे अन्नधान्याच्या किमती या पुढच्या काही काळामध्ये वाढलेल्या दिसतील. महागाईमधून आपली सुटका नाहीये.
स्टँडर्ड्स अँड पुअर्सचं भारतामधला जो आहे क्रिसिल थाली इंडेक्स, मी तो या महिन्यामध्ये बघितला नाही या आठवड्यामध्ये, पण मला खात्री आहे की क्रिसिलचा थाली इंडेक्स देखील सफिशियंट हाय वाढ दाखवत असणार आहे. Cause of concern, this inflation rate is still moderate. The Reserve Bank of India will be closely monitoring situation to ensure price stability for consumers. ही खरंच एक आहेच नॉर्मल. आणि R B I think about rate cuts, पण कन्झ्युमर प्राइस इंडेक्स सीपीआय ज्याच्याकडे कोअर लक्ष अनेकांचं असतं, तो चार पॉईंट त्र्याऐंशी एप्रिलमध्ये होता, मे महिन्यामध्ये चार पॉईंट पंच्याहत्तर येऊन बसला आणि mark the third consecutive month inflation has stayed below, म्हणजे चार पॉईंट त्र्याऐंशी वरून चार पॉईंट पंच्याहत्तर ही एका अर्थाने प्रगती आहे की महागाई कंट्रोलमध्ये येते आहे. The decline is attributed to combination of factors including high base effect from last year and easing food prices, while overall food inflation remains elevated at eight point six nine. It's a slight decrease compared to April's eight point seven zero. ठीक आहे, म्हणजे एप्रिलच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी आहेत, थोड्याफार वाढलेल्या आहेत आणि फूड इन्फ्लेशन थोडस घटून राहिलेलं आहे. नेमकी ट्रॅजेक्टरी काय, अमेरिकेमधल्या बातम्या आपण पुढे बघणारच आहोत. मग या, या सगळ्यामध्ये शक्तिकांत दास डिसेंबरमध्ये आपल्या बरोबर नसणार आहेत गव्हर्नर म्हणून, त्यामुळे पुढची पॉलिसी ही कदाचित त्यांची शेवटची पॉलिसी असू शकते. हो, त्यांची जून आहे ना, सप्टेंबरमध्ये असेल, ते ऑक्टोबरमध्ये रिटायर होतील. येणारी पॉलिसी ही त्यांची शेवटची पॉलिसी असेल. पुढचे गव्हर्नर कोण त्याच्या बातम्या हळूहळू शोधायला लागतील, मला त्याच्यामध्ये ट्रॅक करावं लागेल. This positive trend is a welcome relief for Indian household facing rising cost. The Reserve Bank of India will likely be encouraged by this development as it provides some breathing room for monetary policy decisions. However, economists caution the vigilance is still needed. आणि ते कायमच needed असतं. जर एखादा ज्यांना वाचायची अधिक इच्छा आहे त्यांनी वाचू शकता. पुढच्या बातमीकडे चलूया. एंड ऑफ अन एरा. आता भरपूर सारं तुम्हाला दिसतं आहे, व्हिडिओ ज्यांना थांबून वाचायची इच्छा त्यांनी वाचू शकता. पण साध्या भाषेमध्ये जर मला तुम्हाला सांगायचं असेल की इथे झालं काय, की एकेकाळी सौदी अरेबिया आणि अमेरिका यांचे एकमेकांशी संबंध फार चांगले होते. अमेरिकेच्या कंपन्यांनी सौदी अरेबियामध्ये तेल खोदलं आणि त्यांना त्याचा पैसा मिळायला लागला. परंतु ऑइल एम्बार्गो झाला. आखातातल्या त्या सगळ्या युद्धाच्या परिस्थितीमुळे अमेरिकेमध्ये तेल मिळणं कठीण झालं. दोन हजार एकच्या हल्ल्यामध्ये अमेरिकेच्या हे लक्षात आलं की डायरेक्ट इनडायरेक्ट हा जो पैसा आहे हा दहशतवाद्यांना फायनान्स करण्यासाठीच वापरला जातो आहे. आता मग याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे म्हणून अमेरिकेच्या आधीच्या सरकारांनी, ते जॉर्ज बुश सरकार असेल, बराक ओबामा असेल, डोनाल्ड ट्रम्प असेल किंवा आत्ताचं सरकार असेल, या सगळ्या अमेरिकेच्या सरकारांनी अंतर्गत तेलाच्या सिस्टीमला खतपाणी दिलं. त्यामुळे अमेरिका हा जगातल्या आघाडीच्या तेल एक्सपोर्टर पैकी एक झाला. ज्या वेळेला असं होतं त्यावेळेला अमेरिकेला सौदी अरेबियाशी फार काय जुळवून घेण्याची गरज राहत नाही. त्याच्यामुळे चीनच्या इफेक्ट खालती येत चाललेल्या सौदी अरेबियानी, इराणनी किंवा इतर काही त्या भागामधल्या त्या देशांनी आम्हाला आता नुसतं डॉलर नको. याच्या आधी झालं असं होतं की शीतयुद्धाच्या काळामध्ये किंवा तुम्ही असं म्हणू शकता की दुसऱ्या महायुद्धाच्या काळामधले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष एफ डी आर यांनी सौदी अरेबियाच्या राष्ट्राध्यक्षांशी ज्या काही गोष्टी बोलल्या होत्या त्याच्यामध्ये असं ठरलं होतं की जगभरामध्ये कोणीही तेल ज्या वेळेला खरेदी करायला जाईल त्यावेळेला आम्ही डॉलर मध्ये त्याची किंमत सांगितली जाईल. सो आता डॉलरचं हे जे काय किंमत आहे ती हळूहळू थोडी थोडी घटायला लागली आहे. परंतु एक वेगळी सिस्टीम आता इथे आकाराशी घेते आहे की जगभरामधला तेलाच्या उद्योगामधला एक दादा ग्रुप हा उभा राहिला आहे. दोन हजार तेवीस बावीस मध्ये साधारण अमेरिकेमध्ये झालं असं की ज्या वेळेला तेलाचे भाव ढगात जाऊन पोहोचले होते त्यावेळेला जो बायडन यांनी त्यांच्या खिशामधलं, त्यांच्या रिझर्व्ह मधलं तेल काढून धडाधडा विकायला सुरुवात केली. आणि दोन हजार तेवीस मध्ये साधारणतः एप्रिल मेच्याच आसपास ज्यावेळेला तेलाच्या किमती खालती आल्या त्यावेळेला खरेदी करायला सुरुवात केली. साधारणतः मागच्या वर्षी एक वर्षापूर्वी अमेरिकेच्या सरकारने त्यांचा तो सगळा रिझर्व्ह तेलाचा परत एकदा भरायला सुरुवात केली आणि या सगळ्या व्यापारामध्ये अमेरिकेला अराउंड एक ट्रिलियन नाही किती एक बिलियन डॉलरचा फायदा झाला. अराउंड अराउंड एक बिलियन, थोडाफार इकडे असू शकतं. लोक टाळ्या वाजवत आहेत. जगातला सगळ्यात उत्तम तेलाचा ट्रेडर कोण? जो बायडन.
करून दाखवलं. आणि अशा वेळेला तेलाच्या या सगळ्या सिस्टीम मध्ये एक वेगळी काहीतरी सिस्टीम आकाराला येते आहे की ओपेकचे जे माणसं आहेत ते आता एशियाला सप्लाय करत आहेत, ते चायनाला सप्लाय करत आहेत. इराणियन तेल जे आहे ते आता यांना करत आहे. आणि ब्रिक्स जे देश आहेत ते आता ओपेकचं एक नवीन व्हर्जन बनवून येत आहेत, इनडायरेक्ट डायरेक्ट. आणि अमेरिका आता युरोपचा नवीन तेल सप्लायर होतो आहे. अमेरिकेचं तेल टेक्सासच्या राज्यातून निघून युरोपमध्ये एंटर करतं. अमेरिकेने याच काळामध्ये रशियाला युद्धामधून बाहेर सरकवायला एक पन्नास बिलियन डॉलरची डील केली, ज्याच्यामध्ये अमेरिकेच्या खिशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रशियाच्या प्रॉपर्टी सगळ्या फ्रीज होऊन पडल्या, त्याच्यावर ते व्याज कमवत आहेत. I think दर महिन्याभरामध्ये त्यांना काहीतरी तीस बत्तीस नाही किती तर तीनशे मिलियनच्या आसपास काहीतरी त्यांना इंटरेस्ट मिळतो, व्याज मिळतो, डिव्हिडंड मिळतं आणि त्याच्या बळावर ते कर्ज फायनान्स केलं जाईल असं त्या सगळ्या चालू आहेत. अमेरिका, तुमचं म्हणणं हे काय बोलतोय आशुतोष, मी काही काही वेगळं बोलत नाही. रशिया हा तेलाचा उत्पादक देश आहे, त्यांचा इफेक्ट, त्यांचं असलं युद्ध हरवायला युक्रेनला जे पैसा दिला जातो आहे त्याच्यामध्ये रशियाच्या प्रॉपर्टी वापरल्या जात आहेत, त्याच्यामधून यायचा जो काही व्याज होतं त्याचा वापर करून हे कर्ज फायनान्स केलं जात आहे. आणि that's it. अधिक तुम्हाला जर बारकाईने वाचायचं असेल तुम्ही वाचू शकता. चलूया पुढच्या बातमीकडे. आणि अधिक काय बातम्या होत्या म्हणजे या काळामध्ये भरपूर होत्या. फेड होल्ड स्टेडी, काय झालं की बऱ्याचशा गोष्टी घडायला लागल्या फेडरल रिझर्व्हच्या याच्यामध्ये, keeping them at highest level in twenty three years. एक गोष्ट अशी हायेस्ट आहे की दोन हजार दोन हजार एकच्या आधी तेल इंटरेस्ट रेट, व्याजाचे दर हे बऱ्यापैकी हाय होते. तुम्ही किती हो म्हणा नाही म्हणा, डिनाय करा, तेलाचे दर हे चार चार पाच पाच टक्के ऑलरेडी होते. एक मी ग्राफ पाहिला सहा सात टक्क्याच्या आसपासही अमेरिकेमध्ये व्याजाचे दर होते. शून्याच्या आसपासचे दर फक्त बघायची एक सवय होऊन गेली आपल्याला, त्याच्यामुळे ते असं होत आहे. परंतु अनेकांना जे आता खरा इफेक्ट होतो आहे तो त्या फेडरल रिझर्व्हच्या बॅलन्स शीटच्या रिव्हर्सचा, की बाजारातले डॉलर्स जे प्रिंट करून ठेवले होते ते आता काढून घ्यायला सुरुवात केली आहे आणि अमेरिकन सरकार मोठ्या प्रमाणावर कर्ज काढत आहे, बाजारात गेलेले आहेत आणि याचा इफेक्ट हा होतो आहे. म्हणजे आत्ताची अमेरिका हे आहे एका मोठ्या आर्थिक संकटाच्या आसपास आली असं अनेक जण म्हणतात.
काय त्याच्यामध्ये होल्डिंग त्यांचे रेट्स हाय झालेले आहेत आणि हे टार्गेट दोन टक्क्याच्या आसपास त्यांचं आलेलं आहे महागाईचं. वेगवेगळ्या साईडनी ज्या वेळेला या सगळ्याकडे आपण बघतो त्यावेळेला खरं तर अमेरिकेचं कर्ज हे अमेरिकेमध्ये पेन्शनवाली माणसं असतात, त्यामुळे त्यांचं कर्ज मोठ्या प्रमाणात फारसा इफेक्ट होत नाही. त्यांना साडेपाच टक्के स्वतःच लोकांना इकडून तिकडे देण्यासाठी त्यांना फायदा होतो. हे पण एक आहे. भरपूर त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. स्टेडी त्यांनी ठेवलं गेलेलं आहे आणि महागाई ही अजूनही आमच्या कंट्रोलमध्ये आलेली नाही, परंतु ती तशी येत चालली आहे. अधिकच हायलाइट जर विचाराल तर ते या वर्षभरामध्ये फक्त एक कट होईल असा अंदाज मांडला गेला आहे डिसेंबरमध्ये. पण अनेकांसाठीच आनंदाची गोष्ट अशी की आपल्या सगळ्यांचे लाडके जेरोम काका पॉवेल हे हळूहळू कटच्या गोष्टी पण बोलायला सुरुवात करत आहेत आणि दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार सव्वीस च्या बाबतीमध्ये गोष्टी होतील. म्हणजे जेपी मॉर्गन किंवा इतर काही लोकांनी जे म्हटलं होतं की दोन हजार चोवीस मध्ये काहीच होणार नाही, ते थोड्याफार प्रमाणावर खरं आहे. महागाईने जर काही ॲबनॉर्मल कारणामुळे जर डिसेंबर पर्यंत परत एकदा वरची दिशा धरली तर कदाचित व्याजाचे दर तेवढे परत एकदा खालती येणार नाहीत, असं पण एक गोष्ट आहे. चलूया पुढच्या दिशेला. What to watch next, investor closely monitoring. वाचायचं असेल त्यांना तुम्ही वाचू शकता. पुढे चालतोय मी. दिनेश कुमार खरा या या व्यक्तीविषयी थोडंसं बोलावं लागेल. भारताच्या अर्थव्यवस्थेमधले ही एक व्यक्ती, भारतामधला सगळ्यात मोठा बँकर एसबीआय, त्याचे हे बॉस. त्यांचं म्हणणं की एफडीचे व्याजदर किंवा इंटरेस्ट रेट्स हे एकूणच जे आहेत ते त्यांच्या आता पीकवर आलेले आहेत, हायेस्ट लेवलला. आता ते हळूहळू खालती येतील असा एक अंदाज आहे. आणि मिड टर्म साधारण असेल एक चार तीन चार तीन चार वर्षामध्ये किंवा एक साधारणतः वर्षभरामध्ये कमी व्हायला सुरुवात होईल असा त्यांचा अंदाज दिनेश कुमार खरा यांचा. कारण झालं असं आहे की मुळात बँकांना आता एफडीची गरज जी आहे, जी पॉलिसीची एक गरज आहे, पॉलिसी म्हणण्यापेक्षा पब्लिकच्या आता खिशामध्ये पैसा राहत नाहीये, कारण त्याच्या खिशामध्ये पैसा आला की तो म्युच्युअल फंडाकडे जातो आहे. म्युच्युअल फंडाच्या याच्यामध्ये आता खरं तर महागाईचा इफेक्ट तिथे पण होतो आहे की एफडीचे व्याजदर पण वाढतात, त्यामुळे एस I P बंद होण्याचा दर पण मोठा आहे. म्हणजे आकडेवारी येऊन पडली, त्याच्यामध्ये केलं नाही या आठवड्यामध्ये, खरं तर करायला पाहिजे होतं, माय बॅड.
परंतु बँकांनी मोठ्या प्रमाणात एफ डी चे व्याजदर वाढवणं चालू केलं आहे. एच डी एफ सी बँकेने त्यांचे व्याजदर वाढवले आहेत आणि त्याचा परिणाम देखील व्हायला हळूहळू सुरुवात झालेली आहे. एस आय पी थांबत आहेत आणि हळूहळू हळूहळू जे एक ऍव्हरेज होता रेशो की नवीन एस आय पी आणि जुन्या एस आय पी बंद होण्याचं प्रमाण हा फिफ्टी फिफ्टी होता, तो पॉइंट एटी थ्री झालेला आहे. जर शंभर नवीन एस आय पी आल्या तर पन्नास एस आय पी आधी बंद पडायच्या. आता शंभर जर नवीन एस आय पी आल्या तर त्र्याऐंशी बंद पडतायत. थोडीशी काळजीची गोष्ट आहे, थोडीशी. आणि त्याचं कारण की आता एफ डी पण वाढतं आहे आणि जर तुम्ही एसबीआयच्या काही टॅक्स सेव्हिंगच्या याचा फायदा घेतला तर त्यातूनही तुम्हाला उत्तम व्याजदर मिळत आहेत. ऍक्सेप्टेबल. चलूया पुढे. Adani Cement lead Penna for Pen for UltraTech. झालं काय आहे की पेन्ना सिमेंट इंडस्ट्रीज अदानी ग्रुपने सांघी त्यांचा जो होता गंगावरम पोर्टच्या मालका सांघी सिमेंट, सांघी इंडस्ट्रीज, त्यांचं पण I think एक सिमेंटचं होतं. आणि एसीसी अंबुजा हे ज्या अदानी ग्रुपच्या मालकीचे आहेत त्यांनी याच्यामध्ये दहा हजार करोड च्या आसपासची किंमत जी डील झाली त्याच्यामधला हा एक भाग किंमत केला जाईल. आणि मुळात सिमेंटचा जर अंदाज घ्यायचा या ग्रुपचा, तर ग्रुपचा कशाला, सिमेंटच्या बिझनेसचा जर अंदाज करायचा तर असं समजावं लागेल की तुम्हाला एका ठिकाणच्या प्लांटवर देशभरात सिमेंट नाही पुरवतायत. तुम्हाला उत्तर भारतासाठी वेगळे लागतं, तुम्हाला दक्षिण भारतासाठी वेगळं लागतं, मुंबईच्या भागासाठी वेगळा लागतो, मध्य प्रदेशासाठी असेल तर चांगलं. आणि दक्षिण भारतामध्ये ज्यावेळेला मी म्हणतो की आंध्र प्रदेशमध्ये एक नवीन राजधानी वसवायची आहे, नवीन रस्ते बांधायचे आहेत, तिकडच्या सिमेंटच्या इंडस्ट्रीला एक वेगळं असतं. आणि उत्तर भारतामध्ये काही भागामध्ये नवीन चालू आहे, महाराष्ट्राचं एक वेगळं आहे, ज्या भागामध्ये रस्त्यांचं काम असेल त्यांचे एक वेगळे कस्टमर आहेत. ह्या सगळ्यामध्ये ज्या वेळेला नवीन हाऊसिंग मार्केटची बूम सुरू होते ती या सिमेंटला चालवते. थोडस अनरिलेटेड वाटेल पण या देशामध्ये एक नवीन रिअल इस्टेटची बूम तयार होते आहे असं मानायला एक जागा आहे. कारण देशातल्या सात सात पण नाही आठ मोठ्या शहरांमध्ये, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर, नागपूर नाही, हैदराबाद, चेन्नई, कलकत्ता, बँगलोर अशा मोठ्या आठ शहरांमध्ये जी घरांची एक इन्व्हेंटरी होती ती घटायला लागलेली आहे. आणि जी नवीन घरं येत आहेत ती एक करोड ऐंशी लाख किंवा ज्याला तुम्ही four B H K type म्हणता अशा टाईपची घरं येत चाललेली आहेत, ज्याला के शेप रिकव्हरी म्हणतात, त्याचा हा इथे इफेक्ट. आणि हे ज्या वेळेला चालू होत आहे त्यावेळेला आपल्या या बातमीशी रिलेटेड गोष्ट ही आहे की सिमेंटची डिमांड वाढत चालली. नवीन कोणाला तरी यावं लागणार आहे. निव्वळ हे असेट होता, हा त्याने विकत घेतला, तिकडचा हात तिकडे गेला, नवीन गुंतवणूक जी येणार आहे जी येणार आहे त्याचं पुढे काय is the core idea. That's it. किती गुंतवणूक करतील, काय गुंतवणूक करतील आपल्याला माहित नाही, बघावं लागेल. आणि याच्यामध्ये असं एक काँग्रेस पार्टी जी आता ऑपोजिशन मध्ये आहे त्यांचं म्हणणं की government to ensure fair competition and prevent under undue advantage in the market. कारण ज्या वेळेला एखाद्या क्षेत्रामध्ये ड्युओपोली तयार होते ती त्या कस्टमरला त्रास देणारी असते, ही कायमच वाईट गोष्ट आहे. Only time will tell how this acquisition shapes the Indian cement sector. However, one thing remains clear. The Adani Group has firmly cemented its place as a major force in this crucial industry. हे तर फार आधीपासूनच होतं, परंतु पेन्ना सिमेंटमुळे देशभरामधल्या काही भागामध्ये जिथे एसीसी अंबुजा फारसे नव्हते ते पण एक यायला सुरुवात झालेली आहे की साऊथच्या इंडस्ट्रीमध्ये काही भागामध्ये गोष्टी कमी होत्या. आणि ही आजच्या या याच्यामधली एक I think शेवटच्या भागामधली गोष्ट, चोवीस हजार करोड ते तीस हजार करोडचा आयपीओ येणार आहे पुढच्या दोन महिन्यामध्ये. बरेच काय काय म्हणजे सेक्टरच्या बाबतीमध्ये भरपूर आहेत. ह्युंदाईचा आयपीओ येणार आहे, इक्सिगोचा आयपीओ येऊन गेल्याच्या बाबतीमध्ये मी माझ्या एका आठवड्याच्या आर्थिक बातम्यांमध्ये बोललो. सरकारच्या तर आत्ता कुठल्या कंपन्या येणार नाहीयेत, नवीन कुठली ओ एफ एस असेल तर ते मला माहित नाही, परंतु माझ्या एका पॉडकास्टमध्ये आजच्या काही पोटेन्शियल आयपीओ विषयी बोललो, एनटीपीसी ग्रीन किंवा एनटीपीसी रिन्युएबलच्या विषयी, त्याच्याकडे पण एकदा तुम्ही बघा. चलूया पुढच्या बातमीकडे. आणि however, potential investors are advised to conduct through thorough research before investing in any I P O. हे कुठल्याही गुंतवणुकीबाबत आहे. Read all offer documents carefully before investing हे म्युच्युअल फंडाच्या बाबतीमधलं जे वाक्य आहे ते सगळीकडे लागू होतं. Mutual fund investments are subject to market risk. तर चोवीस हजार crore I P O pipeline on the horizon. The next two months promise to be an exciting time for the Indian stock market. Stay tuned for the further updates on the upcoming I P Os and investments. मी माझ्या भागामध्ये फारशा आयपीओ घेत नाही, पण त्याला हळूहळू अपडेट करायची माझी तयारी आहे. चलूया अधिक डिटेलकडे. Indices and commodities. B S E Sensex शहात्तर हजार नऊशे ब्याण्णव वर बंद झाला, अर्ध्या टक्क्याची वाढ घेऊन. निफ्टी फिफ्टी तेवीस हजार चारशे पासष्ट पॉईंट साठ ला जवळपास पाव टक्क्याची वाढ घेऊन बंद झाला.
आणि निफ्टी बँक पन्नास हजार दोन अशा पॉइंटवर बंद झाला, जवळपास अर्ध्या टक्क्याची घट होऊन. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस बावीस हजार चारशे अकरा पॉईंट पंच्याण्णव, जवळपास अर्ध्या टक्क्याची वाढ होऊन बंद झाला, चव्वेचाळीस बेसिस पॉईंट. आणि त्याच्यानंतर S and P B S E mid cap आणि S and P B S E small cap या दोन्ही इंडेक्सने चार टक्क्यापेक्षा जास्तची ग्रोथ दाखवली. S and P B S E mid cap सेहेचाळीस हजार अठ्ठावन्न पॉईंट शहात्तर वर बंद झाला. S and P B S E small cap एक्कावन्न हजार एकशे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव वर बंद झाला. आणि अधिक पुढे जे आहेत S and P five hundred अमेरिकेचे इंडायसेस पाच हजार चारशे एकतीस पॉईंट साठ, पावणे दोन टक्क्याची वाढ होऊन बंद झालं. डाव जोन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज अडतीस हजार पाचशे एकोणनव्वद पॉईंट सोळा अंशावर बंद झाला, अर्ध्या टक्क्याच्या किंवा दोन तृतीयांश टक्क्याची घट होऊन बंद झाला. त्यानंतर नॅसडॅक कॉम्पोजिट आठवड्याभराची जोरदार वाढ होऊन बंद झाला, साडेतीन टक्क्याच्या थोडासा वर, सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी record growth, record levels. DAX performance जर्मनीमध्ये काळजीचं नेमकं काय कारण होतं? युरोपमधल्या अनेक साऱ्या देशांमध्ये राईट विंगर्सची ग्रोथ होऊन राहिलेली आहे. नेमकं कारण काय? एका देशाने मोठ्या प्रमाणावर इलेक्शन चालू केले आहेत आणि युरोपमधला एक देश मोठा ज्यावेळेला अशा काहीतरी बदलातून चाललेला आहे, आज ना उद्या जर्मनीला पण द्यायचं आहे. ओलाफ शोल्स यांच्या पार्टीला नेमकं काय होणार आहे, त्यांची पार्टी या सगळ्यामध्ये काय याच्यामध्ये असणार आहे, आणि असं सगळं याच्यामध्ये क्रूडच्या प्राइसेस जर वाढणार असतील तर काय त्या बघणार आहोत पुढच्या कमॉडिटीच्या याच्यामध्ये नेमकं काय चाललंय, त्याचा फटका जर्मन मार्केट्सना बसला आणि त्यांनी मग ही अशी काहीतरी आकृती तयार केली. अठरा हजार दोन अडीच टक्क्याच्या घेऊन खालती आले. आणि फ्रेंच मार्केट तर काय बापा, अचानकपणे येऊन अब्रप्टपणे नवीन जाहीर करून टाकल्या फाटदिशी आणि मग धाडदिशी सगळं खालती आलं. स्नॅप इलेक्शन्स म्हणजे चालू असलेल्या सरकारला अचानकपणे घरी जायला भाग पाडून आलेल्या लोकांना प्रचाराला जायला भाग पाडलं गेलं. ध्यानी मनी नसताना एक दोन वर्ष उरलेली असताना अचानकपणे इलेक्शन्स राष्ट्रपतींनी त्यांच्या जाहीर केले. सात हजार पाचशे तीन पॉईंट सत्तावीस साडेचार टक्क्याच्या डाऊन सह हे बाजार बंद झाले. आणि ब्रिटिश जगभरच्या यावर्षीच्या इलेक्शन्समध्ये हे एक मोठं नाव आहे. यांच्याकडे मोठं गेम चालू आहे. खरं तर यांच्याविषयी एक होऊ शकतं छोटासा व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो, बघूया नेमकं काय चालू आहे, कारण जगभरच्या भागामध्ये हे होणार आहे इफेक्ट. पुढे चालूया. डब्ल्यू टी आय क्रूड अठ्याहत्तर डॉलर देऊन तुम्हाला एक बॅरल क्रूड मिळत होतं आणि ब्रेंट खरेदी करायला तुम्हाला ऐंशी डॉलर द्यावे लागत होते. जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावर एक अस्थिरता आली, त्याच्यामध्ये अडीच साडेतीन टक्क्याच्या आसपासची ग्रोथ तेलामध्ये पण ऑइलमध्ये पण बघायला मिळाली. एका रिपोर्टनुसार तर कट चालू राहील, तेलाचा सप्लाय मोठ्या प्रमाणावर वाढणार नाही असा एक अंदाज घेतला गेला. गोल्डचा भाव सोन्याचा बहात्तर हजार सत्तर पोचला होता आणि तुम्हाला चांदी खरेदी करायची असेल एक किलो तर नव्वद हजाराच्या आसपास ते लागत होते. या होत्या या आठवड्याच्या बातम्या. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.